नमस्कार. आज म्हसवड शहराचं इलेक्शन बऱ्यापैकी पीकवर आलं आहे. शेवटचे प्रचाराचे तीन दिवस राहिले आहेत आणि सर्वच पार्ट्या आपल्या आपल्या परीनं आपला प्रचार मोठ्या जोमाने करतायत, कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि म्हसवड शहरामध्ये एक प्रकारचा उत्साह निर्माण झालेला आहे. मी फिरतोय सगळीकडं, मतदारांशी गाठीभेटी घेतोय. म्हसवडची अवस्था खरंच वाईट आहे. सगळ्यात जुनी नगरपालिका असून सुद्धा गटारांची अवस्था, रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट आहे. गेल्या पंधरा वीस वर्षात खऱ्या अर्थानं म्हसवडमध्ये जो विकास अपेक्षित होता तो विकास झालेला दिसत नाही. मग याला कोण जबाबदार काय यात मी फार जाणार नाही. यात वेगवेगळे लोक जबाबदार आहेत. जसे स्थानिक नगरसेवक जबाबदार असतात तसं शासनाकडून येणारे फंड पण कमी पडतात, त्यामुळे लोकप्रतिनिधी आणि शासन पण जबाबदार आहे. त्यामुळे यामध्ये न जाता माझं म्हसवडबद्दल काय विजन आहे त्याबद्दल मी तुम्हाला बोलतो. येणाऱ्या काळामध्ये म्हसवड हा महाराष्ट्रातला एक हॉटस्पॉट असणार आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी central government sponsored M I D C J corridor म्हणून आपण ज्याला ओळखतो त्या कॉरिडॉरमध्ये जवळपास साडेबारा हजार एकर इतक्या क्षेत्रावर ही एम I D C मंजूर झालेली आहे. आणि या एम I D सीमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अनेक स्कीम असल्यामुळं खूप मोठ्या कंपन्या या ठिकाणी आपलं बस्तान बसवणार आहेत, येणार आहेत. <clears throat> मग जेव्हा इंडस्ट्री येत असते तेव्हा आजूबाजूचा सगळा परिसर डेव्हलप होत असतो आणि डेव्हलप होत असताना त्या इंडस्ट्रीबरोबर अनेक लोकांना नोकऱ्या लागतात, अनेक लोकांचे उद्योग तयार होत असतात. पण खऱ्या अर्थानं आपण यासाठी तयार आहोत का? म्हसवड यासाठी तयार आहे का? इथला ह्युमन रिसोर्स जो आहे त्याकडे तेवढी कॅपेबिलिटी आहे का की तिथे एखादा जॉब तयार झाला तर तो जॉब त्यानं घ्यावा, ही कॅपेबिलिटी त्याची आहे का? तर ही सध्या मला दिसत नाही आहे. मी बघतोय की अनेक अनेक लोक या ठिकाणी, अनेक तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, परंतु स्किलचा अभाव आहे. तर माझं असं विजन आहे म्हसवडसाठी की इथला बाहेरचा कोणीतरी येऊन इथं कंपनी काढणार आणि म्हसवडची लोकं तिथं, म्हसवडचे युवक तिथं लेबर म्हणून काम करणार, हे मला बघायचं नाही आहे. मला म्हसवडचा युवक तिथं एक उद्योजक झालेला बघायचं आहे आणि त्याच्या हाताखाली बाहेरच्या लोकांनी येऊन काम करावं अशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. त्याच्यामुळं म्हसवडच्या युवकांना पहिल्यांदा तर आम्ही स्किल डेव्हलपमेंट करून त्यांची पहिल्यांदा हे करणार आहे, त्यांचं अपग्रेडेशन करणार आहे, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट करणार आहे. त्यासाठी मोठी स्किल अकॅडमी मी प्लॅन करतोय. दुसरं, उद्योजकता विकास शिबिर आम्ही इथं वरचेवर घेणार आहोत, जेणेकरून म्हसवडच्या युवकांना फायनान्शियल प्लॅनिंग कसं करावं, येणारं काळ कसा ओळखावा आणि त्या दृष्टीनं कसं तयार राहावं की जेणेकरून समजा उदाहरणार्थ म्हसवडमध्ये कंपन्या येणार आहेत तर तिथं एखादी सिक्युरिटी एजन्सी लागते, मग आपल्या मुलांनी तिथं जाऊन सिक्युरिटी का म्हणजे एक चौकीदार म्हणून काम करायचं का लेबर कॉन्ट्रॅक्टर म्हणून सिक्युरिटीची कंपनी चालू करायची? तर आपल्या लोकांच्या कंपन्या असल्या पाहिजेत आणि त्या कंपन्यांमध्ये बाहेरची मुलं कामाला असली पाहिजेत. म्हणून खऱ्या अर्थानं कंपन्या कशा उभ्या कराव्या याचं ट्रेनिंग सुद्धा मी या मुलांना देणार आहे. फायनान्स कसा उभा करावा याचं ट्रेनिंग देणार आहे. म्हणजे फायनान्शियल लिटरसी ज्याला म्हणतो ते ट्रेनिंग देणार आहे. विशेषतः महिलांना सुद्धा त्या प्रकारचे ट्रेनिंग आम्ही देणार आहे. आणि या म्हसवडमध्ये खऱ्या अर्थानं हे उद्योजकांचं गाव व्हावं हे माझं व्हिजन आहे. आणि इथले उद्योजक पुढे जाऊन मिलेनियर बिलेनियर होतील, परंतु त्यासाठी तयार करणं त्यांना हे गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणून माझं व्हिजन आहे की या म्हसवड आणि संपूर्ण परिसरामध्ये एक उद्योजकता विकासाचा चांगला कार्यक्रम राबवायचा आणि इथले इन्फ्रास्ट्रक्चर तर आपोआप डेव्हलप होणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री येते म्हणून आपोआप सगळं होणार आहे, बिल्डिंग्स होणार आहेत, रोड चांगले होणार आहेत, सगळं होणार आहे. पण आपला युवकांना त्याचा खरंच बेनिफिट होणार आहे का बाहेरची लोक इथे येऊन जमिनी घेऊन त्याच्यावर आपल्या म्हणजे डेव्हलप करून मोठे होणार आहेत? तर आपली लोक मोठी झाली पाहिजेत यासाठी माझा प्रयत्न राहील. तर हे माझं म्हसवडच्या विकासाचं विजन आहे.
हे खूप आदर्शवादी तुमचे विचार झाले, तुम्ही काय करणार, कसं करणार, किंवा तुम्ही ज्या अनुभव पाहिले ते, परंतु ग्राउंड रियालिटी वेगळी असते, राजकारण वेगळं असतं. आता म्हसवड नगरपालिकेची निवडणूक ऐन रंगात आलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, काय अपेक्षा आहे, काय अपेक्षित निकाल तुम्हाला आहे या म्हसवड नगरपालिकेतून?
खरं आहे, एक आदर्शवादी विचार वेगळे आणि प्रत्यक्षात निवडणूक लढवण्याचं तंत्र वेगळं असतं. त्यामुळं निवडणूक लढवण्याचं तंत्र ज्याला माहीत असतं, अवगत असतं, तोच खऱ्या अर्थानं जिंकतो. आणि तुम्ही माझा अनुभव एकदा बघितला असाल, सगळे नेते एका बाजूला असताना मी वरकुटे ग्रामपंचायतीची निवडणूक चांगल्या फरकाने जिंकलो होतो, एक हाती जिंकलो होतो. त्यामुळं माझी भीती विरोधकांना असणं हे साहजिक आहे. निवडणूक तंत्रामध्ये मी चांगलाच पारंगत आहे. मी म्हसवड नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे तीन नगरसेवक उतरवलेले आहेत आणि मला खात्री आहे तिन्हीच्या तिन्ही नगरसेवक चांगल्या फरकाने या ठिकाणी निवडून येणार आहेत. त्याचबरोबर उरलेले सतरा नगरसेवक सुद्धा सध्या चांगल्या पोझिशनमध्ये आहेत आणि म्हसवडमध्ये नगराध्यक्ष आणि इतर सर्व नगरसेवक चांगल्या पद्धतीने निवडून येतील अशी आम्हाला पूर्ण आशा आहे आणि खात्री आहे. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे तीन नगरसेवक आणि नगराध्यक्ष याबद्दल तरी मी खात्रीने सांगू शकतो की या सीटा नक्कीच म्हसवडमध्ये विजय मिळवतील.
तुम्ही आता जे सांगितलं एवढं, तर हे नॉलेज तुम्हाला कुठून मिळालं? म्हणजे तुम्ही तुमचं पार्श्वभूमी काय आहे आणि तुमचे पुढचे विजन तुम्ही जे आता बोलताय, तर ह्याबद्दलचा तुमचा अनुभव काय?
अच्छा, खरं तर मी पण वरकुटे मलवडीसारख्या ग्रामीण भागातून आलोय.
माझी शेतकी बॅकग्राऊंड आहे. माझे वडील जरी सभापती असले तरी आमचा व्यवसाय हा शेती हाच होता. म्हणजे ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंडमधून आलेला मी विद्यार्थी आहे. परंतु माझं शिक्षण इंजिनिअरिंग नंतर एम टेक केलेलं आहे, नंतर यू पी एस सीच्या स्पर्धा दिलेल्या आहेत, त्यामुळे जगाचा बऱ्यापैकी अनुभव घेतलेला आहे. आणि त्यानंतर अनेक यश यश संपादन केलं, अपयश पचवली, अशा अनेक प्रोसेसमधून गेलो आहे. आणि त्याच्यानंतर माझी स्वतःची एक सॉफ्टवेअर कंपनी मी सुरू केली आणि त्या कंपनीत आज तीनशेहून अधिक मुलं काम करतात. माझा कोट्यवधीचा टर्नओव्हर आहे. एक चांगला अनुभव मला यातून आलेला आहे. आणि शून्यातून जग कसं निर्माण करायचं, शून्यातून विश्व कसं निर्माण करायचं, मोठी स्वप्न कशी बघायची आणि यासाठी कसं प्लॅनिंग करायचं, कसं एक्झिक्युशन करायचं, याचा मला चांगला अनुभव आहे. त्यामुळे शून्यातून मुलं घडवायचं हे एक माझं विजन आहे आणि मला खात्री आहे, एखाद्या मुलाचं जर ॲटिट्यूड असेल बिलिनियर बनायचं, मिलिनियर बनायचं, कोट्याधीश बनायचं, तर त्याला मी नक्की बनवणार. त्याची फक्त इच्छाशक्ती पाहिजे. मग अशी मुलं घेऊन मी शंभर टक्के या म्हसवड परिसरामध्ये कोट्याधीशांची संख्या वाढवणार आहे आणि तेच कोट्याधीश पुन्हा या भागाचा विकास करतील. शेवटी पैसा असल्याशिवाय आपण विकास करू शकत नाही आणि आपल्याला जोपर्यंत उद्योजक घडवत नाही त्यापर्यंत सभोवतालचा पूर्ण विकास होणार नाही. त्यामुळे ते विजन घेऊन माझ्यासारखे अनेक युवक तयार करण्याचं माझं विजन घेऊनच मी म्हसवडच्या नगरपालिका इलेक्शनला सामोरं जात आहे.